फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता? झालंच असणार आहे, कारण आता वाजले सकाळचे दहा. तर माझं काहीच नाही झालं बघा. माझ्या तब्येतीने मला जेवण खावण सगळं काही बंद केलेलं आहे. आणि मी गेले होते आत्ता बघा माझ्या पहिल्याच पो म्हणजे माझ्या अनुष्काच्या आणि दादांच्या पहिल्या शाळेवर गेले होते. आता चालले वापस. आणि आता मला जायचंय आईसोबत खुरपायला रानात. काल पण आम्ही खुरपलं, आज पण खुरपायचंय. तर चला म्हणलं, मोबाईलला चार्जिंग नाही हो का, अकरा टक्के चार्जिंग आहे. थोडा मोबाईल चार्जिंग पण केला. आता लय वेळ बसायला टाईम नव्हता, त्यामुळं ना आता म्हणलं जाऊ द्या, जेवढं आहे तेवढं ठीक आहे. आपण काय करू आता मोबाईल चार्जिंगला, सॉरी आपण घरी जाऊ आणि पटकन जेवण वगैरे करू आणि डायरेक्ट रानात जाऊ. आता आईला रानात खुरपू लागायचंय, तर दोन एकर राहिले, तेवढं खुरपायचं झाल्यावर नोकरी तर शोधावंच लागल. नोकरी केल्याशिवाय काय पर्याय नाही. आतापर्यंत तर कुठं सतनागत झाली नाही. पर असो, आज तुम्हाला महत्त्वाच्या आणि मुद्द्याच्या विषयावर बोलायचंय. आता कसं आहे ना, तुम्ही म्हणत असाल की तुझ्या पर्सनल गोष्टी तू सोशल मीडियावर टाकतेस, अशानं कोणीच काय बरं म्हणजे भलं बुरं करणार नाही. मला पण माहिती की कुणीच भलं बुरं करणार नाही, पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टी आपल्या भावना समोरच्या व्यक्तीला म्हणजे सोशल, आता आपण इथं तर माझं कोण नाही की ज्यांना मी सांगू शकते असं तसं, त्याच्यामुळं मी सोशल मीडियावर काही गोष्टी शेअर करू शकते. मला एक तो चांगला प्लॅटफॉर्म वाटतोय जो मला शेअर करता येतोय. जर मला लई पैसे आले असते यूट्यूबकडून तर मी कदाचित इथं नसते, इथं म्हणजे कुठं बाहेर नसते, इथंच असते असं म्हणायचे मला. तर एवढ्या दिवसात ना माझ्या नवऱ्याचा मला फोन आला होता काल परवा. तर ज्याच्यामध्ये सांभाळण्याची धमक असते लेकरं बायको. आता तुम्हाला हा विषय पटत नाही, तुम्ही म्हणताय की तोच तोच विषय बोलते आणि कुणालाही काही फरक पडत नाही. मला पण माहिती आहे, मला सगळे टोचून बोलतात, कारण माझं दिसतंय सगळं. तो आहे ती सोशल मीडियावर नाही, मी आहे ती सोशल मीडियावर आहे. थोडं माझं कला क्षेत्र दाखवायचा प्रयत्न करते मी, प्रयत्न करते. माहीत नाही सक्सेस झाले का नाही ती बी माहीत नाही, होणार का नाही ती बी माहीत नाही, पण प्रयत्न करते आहे, दाखवते. त्यामुळे जगाला फक्त मी दोषी वाटते, बाकी को उलट्या येतात राहू, इतकं पित्त झालंय. तर फ्रेंड काय आहे ना, त्याचा फोन मला एवढ्या दिवसात ना आला, आता मला बोलवतोय नांदायला. बरं ठीक आहे म्हणलं, बाबा तुला गरज आहे तर तू माझ्याकडे ये म्हणलं, आपण दोघं राहू मस्त इकडं. म्हणजे आता कसं त्याचा माझ्यावर विश्वास नाही, माझा त्याच्यावर नाही, ते नाही का पहिलाच तो संशयखोर आहे. आणि जिथं संशयखोर लोक असतात, कुठलाही स्त्री असो नाही तर पुरुष असो, त्यांच्या मनात जर एकमेकाबद्दल विश्वास नाही, सतत संशय आहे, त्या माणसाचा संसार कधीच झाला नाही, टिकला नाही, त्यांचे घरं मोडली. ह्याचा विचार त्यांनी कधी केलाय का? नाही केला. त्यामुळं मला काय वाटलं की बाबा त्याचा माझ्यावर विश्वास बसावा, मा त्याचा माझ्यावर, त्यामुळे मी त्याला म्हणलं ये इकडं तूच, आपण कुठंतरी छोटी मोठी नोकरी करून खाऊया थोडं दिवस आणि नंतर आपण आपल्या गावी जाऊया. पण ते ऐकायला तयार नाही. तो म्हणतो नाही मी तुझं कधीच ऐकणार नाही. मग मला सांगा, मला एवढा त्रास देऊन आता दहा वर्ष झालं माझ्या लेकरा बाळासाठी माझ्यासाठी ह्याने काही केलं पण नाही. मी तुम्हाला माहिती माझी किती परेशानी असती, बाहेर लोक किती त्रास देत आहेत, किती फसवणूक करतायत. एक मुलगी आहे मी आणि सुशिक्षित नसून अशिक्षित असल्यामुळं तर जास्तच प्रॉब्लेम येत गेले मला माझ्या आयुष्यामध्ये. तर मी घरच्यांना त्रास होऊ नये म्हणून बाहेर पडायचा प्रयत्नही केला, बाहेर राहण्याचा, पण बाहेर पण यश भेटलं नाही मला. तर त्यासाठी मी माझ्या नवऱ्याला विनंती केली होती की तुम्ही इकडंच या म्हणून, पण तो ऐकत नाही. फ्रेंड काम होऊन आले बघा आता रानातून. बघा रानात काम केलं की असला चेहरा खराब होते. काय राहिलं या चेहऱ्यामध्ये? काय लावलं तरी बी ती चेहरा नीट व्हाय नाही आणि काहीच व्हाय नाही. दिवस मावळा गेलाय सगळा. फोन आला होता सकाळी, पण चार्जिंगमुळे व्हिडिओ स्टॉप झाला. परत फोन चार्जिंगला लावला तर चार्जिंग बी झाली नाही आणि काहीच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं बी मुश्किल झालं. तिकडं बघा आई पाणी भरायला. आता तुम्हाला एक गंमत दाखवते. हे बघा इथं झाड आहे, जास्वंदीचं झाड. ह्याचे फुलं सकाळ सकाळ एवढे दिसतेत असे फुललेले, आणि ह्या टायमाला सुकलेले का दिसत असतात मला तेच घोळ कळा नाही. काही जादू बिदू तर नाही ना ह्या झाडामध्ये? तुमच्या इथं असेल झाड तर मला नक्कीच माहिती सांगा याच्याबद्दल. आता मी सकाळी बी ही झाड दाखवते तुम्हाला. बघा याचे फुलं असे तेज दार असणार आणि झाड बी बघा पूर्ण. आता ही झाड आमच्या आईने लावली दारापुढं. ही दारापुढं झाड असणं म्हणजे जरा भीतीचं कारण आहे, कारण ह्याच्यापाशी इचूकाटा बसतोय, बराबर की नाही सांगा. आणि तिकडं लिंबुनीचं झाड आहे. लिंबाचं लोणचं एकदा मी ट्राय केलं होतं. लिंबाचं लोणचं काय मला जमलं नाही आणि काय नाही, नुसतंच मी ट्राय केलं, चार पाच बाऱ्या लिंबाचा खार घातला, वाया गेला. आता बघा किती लिंब आलेत लिंबुनीला. ते बघा पिवळं लिंबू दिसतंय का? लय मोठे आहेत तसे, मदत आहेत ते आपल्याला दिसणार नाही, असं बघावं लागेल. आणि पाळले तर लय दिसते.
आणि आता अंधार पण पडायलाय बघा. आणि मी रानातून आता आले आणि व्हिडिओ बनवायले, तितक्यात मला फोन आला, त्यामुळं मी स्टॉप केला. आणि आता इथं बघा, त्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे. सदाफुलीचं फुल आहे आणि ह्याला बघा किती फुलं तेजदार दिसतात. ह्याचे कंटिन्यू असेच असतात, जर लई ऊन पडलं तर सुकून जाते. आणि इथंच तुळस पण आहे, हे बघा. आणि हे बघा, हे ह्याला काय म्हणतात ग, हे झाड आणले त्याला नारळ नाही, झाड आले त्याला काहीतरी म्हणतात की झाड आले वर आपल्या गावात.
नारळ आहे काय?
हे झाडं आणलेत बघा. हे नारळाचं झाड आहे, हे बी लावायचं राहिले, दारातच ठेवलंय. आणि हे आहे आंब्याचं झाड, ह्याला तर दारातच लावून टाकलं ह्याला बी. आता हे दारात किती मोठं होणार, पार घर बीर बुजून जाणार आमचं. आमचं घर काय एवढं भारी नाही बघा, असं गरीबाचं घर आहे आमचं. पण त्याच्या पुढं झाडं एवढेच आहेत, ती बी आईनं घराच्या पुढं सगळी झाडं लावलीत. आता हे सगळा राडाच होणार इथं. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता झाली सकाळ, उठले आता. तुम्हाला माहिती काल लाईव्हला सांगितलं होतं माझी तब्येत खराब आहे म्हणून. खरंच तब्येत खराब आहे बघा कशी झाली मी, हड्डीवरी आली. काय करावं या दुखण्या भाण्याचं, माणसाच्या जन्माचं लयच अवघड आहे. माहित नाही उद्या आपल्या पुढं काय वाढीव ठेवलंय अजून ते. चला सकाळ सकाळ बोर होईल ह्या विषयावर. तुम्हाला मी रात्री एक मजा दाखवलेली, आता बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. आता बघा हे फुलाचं झाड, मी काय म्हणलं होतं रात्री, <clears throat> हे झाडाचे फुलं कसे होते सुकलेले ना, आता सकाळी बघा हाय का नाही चमत्कार. रात्रीचे बी बघा ना आताचे बी बघा. झाड काय झाड ऑलरेडी हेच दिसत होतं फुललेलं, पण हे फुलं पूर्ण सुकलेले होते. कसं असे होते हे बघा असे. आता बघा आहे का नाही चमत्कार, कमेंट करून नक्की सांगा. आणि असं कशामुळे होतंय ते पण सांगा. मला तर माहित नाही, मला तर जादूच वाटायला लागली. आणि मी जस्ट आता उठले झोपीतनं, डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट केला. चला म्हणलं राहिलेला व्हिडिओ कंटिन्यू करावं, रानात जायचे आज बी. आणि बघा सकाळ सकाळचं तुम्हाला वातावरण दाखवते. हे बघा आता वाजले तर आठ, कंप्लीट आठ वाजले सकाळचे. आम्ही असं शेतात राहतो, हे सगळे धानच आहे घरासमोर, घरामाग कुठं घर बीर काहीच दिसत नाही, आमचं एकटंच घर दिसणार तुम्हाला. हे बघा. तर चला आपण आता चहा प्यायला जाऊ. ए भांडे वाजवू नको, कान दुखायले भांडे. लिंब कशाला तोडून ठेवल्यात? आ
तोडून ठेवाय काय झाडाखाली पडायला तर.
चहा दुधाचा प्याला का डिकशन?
दुधाचा.
बघा लवकर नाही उठल्यामुळं आईनं चहा बी प्याला आणि डाळ बी शिजू घातली, कारण आईला माहिती रानात जायचे, बाया येणार आहेत, त्यामुळं डाळ शिजू घातली. बघा तिकडं आता आता आई गेली पीठ मळायला, माहित नाही पीठ मळायली का भाकरी करायली, ती पण करायली. आणि मी आत्ताच उठले जस्ट, तब्येत खराब असल्यामुळं उठणं सुद्धा मुश्किल झाले. आणि कालच एक दिवस खुरपले तर कमरात दुखायला लागले, सव्वा मोडल्यासारखं झाले. तर चला आता आपला चहा कुठे बघू. गरीबाचं हाय आमचं, कोणी नाव नका ठेवू, चांगल्या कमेंट करा. आणि हे लाल जरद झालेल्या मिरच्या कशाला घेतल्यात आई?
हिरव्या हिरव्या आहेत की ग?
पिकल्यात ना?
नाही बघ बरं.
हे मी आणलेल्या मिरच्या दिसतात,
हे तू आणलेल्या कांची तू आणलेल्या हे शेंगा आणल्या होत्या
किजून आणल्या होत्या ना. हे बघा, हे आपला चहा आहे, लय गार झाला रका. गरम करू का
डब्यात ओतून कर.
या चहा प्यायला? कारण गाईचं दूध आहे पण मला पिवाटाना दुधाचं चहा आणि पित्ताचा लय त्रास व्हायलाय, त्यामुळे मी दुधाचं चहा पिणं बंदच केलंय. उगा आता कसं सकाळ सकाळी चहा प्यायल्यावर फ्रेश वाटते म्हणून ही चहा पिणं आहे, नाहीतर चहा काही पिऊ वाटत नाही, काही नाही. बघा आता आमचा चहा उकळायलाय डब्यावर. आईला गडबड आहे म्हणून आई म्हणली आता करा डब्यात. डब्यात चहा उकळाय बघू शकताय. आणि डिकॉशन प्यायला मस्त असतंय, त्यामुळे डिकॉशनच प्यावा माणसानं, आहे का नाही आई?
हं.
आता म्हण मला माहित नाही. तुला थकवा आला नाही खुरपून?
थकवा आला तरी आम्हाला काय हे आहे का?
माझं तर कमरात लयच दुखायला लागलंय मरणाचं.
किती बी थकवा आला तरी ती तुकडं खुरपिल्याशिवाय काहीच नाही. तुकडं खुरपिल्याशिवाय पर्याय नाही.
मला तर लयच बेकार झालं बुवा, एक तर डोकं दुखायलेलं.
कंबरड गेलंय माझं तर, तशीच काम करते. तुझं जमतंय झोपून, आम्हाला जमतंय का?
हम्म, जमतंय अगं बाई, लय दुखायला होत आहे राती तर,
वळण वळण. हं, तिला
म्हणून तर रानातलं काम होईच ना आपल्याला. तर काय होतंय पण त्रास होतंय आता, सव मोडली त्यामुळं. आता वरण करायलीच होय आणि चपाती का भाकर?
काय करायचं? हं?
भाकरी कर.
हिरव्या मिरचीचं वरण त्या दिवशी लई भारी झालं.
थोडा सोयाबीन वडा मोकळा करायचा.
तर फ्रेंड, आता इथंच माझा व्हिडिओ एंड होत आहे. आता मी पेले चहा, गरम गरम चहा पेले, हो बरं वाटतं. तुम्ही पण या चहा प्यायला. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर कमेंट, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि नावं कुणीही ठेवू नका. तर चला, काळजी घ्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.